मेळघाट विधानसभा क्षेत्रात भारतीय जनता पार्टीकडून माजी आमदार केवलराम काळे हे भारतीय जनता पक्षाचे संभाव्य उमेदवार. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मेळघाट मतदारसंघात अमरावती जिल्ह्यातील धारणी व चिखलदरा तालुक्यांचा समावेश आहे. यामध्ये अचलपूर तालुक्यातील परतवाडा, पत्रोट तसेच शिंदी व अनेक गावाचा समावेश होतो. मेळघाट मतदारसंघ अनुसूचित जाती जमातीकरता राखीव असल्याने या मतदारसंघात आतापर्यंत प्रामुख्याने कोरकू समाजातील आदिवासी उमेदवार विजयी झाले. त्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवला बहुजन समाज पार्टीकडून आमदार राजकुमार पटेल यांनी निवडणूक लढवली, मात्र त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाले, ते पराभूत झाले. नंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आमदार राजकुमार पटेल यांनी भाजपाची उमेदवारी घेतली. सलग तीन वेळा ते आमदार झाले. त्यानंतर दोन हजार नऊमध्ये काँग्रेसचे केवलराम काळे यांनी राजकुमार पटेल यांना पराभूत केले. नंतर दोन हजार चौदामध्ये राजकुमार पटेल यांना भाजपाकडून उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांनी राजकुमार पटेल यांनी राष्ट्रवादीचं घड्याळ आपल्या हाती बांधलं. त्यांनी निल निवडणूक लढवली. भाजपाकडून प्रभुदास भिला भिलावेकर यांना नवख्या उमेदवाराला उमेदवारी मिळाली आणि मोदी लाटेच्या जोरावर ते निवडून सुद्धा आले. केवलराम काळे हे काँग्रेसच्या चिन्हावर उभे होते, मात्र निवडणुकीमध्ये भाजपाचे उमेदवार प्रभुदास भिलावेकर हे निर्वाचित झाले, निवडून आले. त्यानंतर मागील दोन वेळा पराभूत झाल्याने उपयुक्त रमेश मावसकर यांना उमेदवारी भाजपाकडून देण्यात आली होती, मात्र ते दोन वेळा पराभूत झाले होते. पटेल यांना उमेदवारी कुठल्याच पक्षाची मिळाली नाही. त्यांनी प्रहारचा झेंडा हाती धरत प्रहार जनशक्तीमध्ये प्रवेश केला, निवडणूक लढवली आणि ते केवलराम काळे यांना यांनी राष्ट्रवादीचं घड्याळ देखील हाती बांधलं होतं आणि त्या निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये राजकुमार पटेल हे निवडून सुद्धा आले. या मेळघाटमध्ये दोन नेत्यांचं मोठं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतं. पहिले म्हणजे राजकुमार पटेल व दुसरे म्हणजे केवलराम काळे. मेळघाटमध्ये राजकुमार पटेल यांनी आपली पकड निर्माण केली, तर दुसरीकडे केवलराम काळे यांनी सुद्धा आपला संपर्कामुळे व त्यांच्या सुप्त गुणामुळे केवलराम काळे यांना चिखलदरा, परतवाडा आणि परिसरात तसेच मेळघाटात हे आवडते प्रतिनिधी आहेत असं आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये केवलराम काळे यांनी मेळघाट मतदारसंघातून भाजपामध्ये पक्षप्रवेश केल्यावर राजकुमार पटेल यांना मात देऊन भाजपाला मतदानामध्ये लीड मिळवून दिला. प्रहार पक्षाचे आमदार मेळघाट विधानसभा क्षेत्रामधून प्रतिनिधित्व करतात, मात्र हे आमदार असताना सुद्धा आपली पकड पटेल मजबूत करता आली नाही पटेलांना आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये मेळघाटमधून दिनेश भाऊ बूब यांना खूप लीड मिळणार अशी चर्चा होती, असं भाकीतही केलं होतं. मात्र अशातच भाजपाने केवलराम काळे हा मोहरा उचलून सगळा भाजपाचा गेम चेंज केला आणि पक्षात सामील करून निवडणुकीमध्ये नवनीत राणा यांना लीड मिळवून दिली. त्यामुळे भाजपाच्या उमेदवारीवर केवलराम काळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये लढतील का व मतदार अनेक हजारो मताधिक्य घेऊन विजय होतील का हे पाहणं गरजेचं असेल, असे जाणकारांचे देखील मत आहे. त्यामुळे होणाऱ्या विधानसभेमध्ये केवलराम काळे हे भाजपाचे संभाव्य उमेदवार असतील का? जर असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर आमचं चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन, शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.